नमस्कार, माझं नाव अथर्व देशमुख. आज आपल्यासोबत जॉईन झालेले आहेत भानू काळे सर आणि त्यांचं पुस्तक आहे एका मासिकाचा उदयास्त. त्या संदर्भात आपण त्यांची मुलाखत घेणार आहोत. तर सर, पहिले तर thank you, तुम्ही मुलाखतीला होकार दिलात आणि जॉईन झालात. आणि सरांचा मी थोडक्यात परिचय देतो. 1995मध्ये अंतर्नाद या वाङ्मयीन वैचारिक मासिकाची सुरुवात सरांनी केली. केशवराव कोठाळे प्रतिष्ठान, भाऊसाहेब थोरात प्रतिष्ठान, पुणे नगर वाचन मंदिर, पुणे मराठी ग्रंथालय, शंकरराव किर्लोस्कर प्रतिष्ठान, प्रभाकर पाध्ये प्रतिष्ठान, मुंबई पत्रकार संघ, महाराष्ट्र साहित्य परिषद व अन्य अनेक प्रतिष्ठित संस्थांच्या पुरस्कारांनी सन्मानित आहेत. अध्यक्ष समरसता साहित्य संमेलन इचलकरंजी 2008 सर होते. आणि चेंज फॉर बेटर या MKCL तर्फे प्रकाशित नामांकित इंग्रजी त्रैमासिकाचे सर संस्थापक संपादक राहिलेले आहेत. तर ज्या पुस्तकाबद्दल आपण बोलणार आहोत त्याबद्दल मी थोडक्यात सांगतो. भानू काळे यांनी एका मासिकाचा उदयास्त हे पुस्तक लिहिले आहे. पुस्तक फेब्रुवारी 2024ला प्रकाशित झाले आहे आणि प्रकाशक हे मौज प्रकाशन हे आहेत. भानू काळे यांनी अंतर्नाद हे मासिक सुरू केले होते. त्याचे ते संपादक आणि मालक होते. हे मासिक 1995पासून 2021पर्यंत चालू होते. या काळात सरांना आलेले अनुभव, या काळातील त्यांच्या आठवणी, त्यांची साहित्याबद्दलची मते आणि या संदर्भातील इतर गोष्टींबद्दल त्यांची मते त्यांनी या पुस्तकात मांडली आहे. सरांनी पुस्तकात लिहिल्याप्रमाणे <clears throat> एखादे नियतकालिक प्रत्यक्षात कसे सुरू होते आणि कसे बंद होते याविषयी लिहिलेले हे मराठीतील बहुधा पहिलेच पुस्तक असावे. पुस्तकात सरांनी नेमके काय काय लिहिले आहे याबद्दल आपण मुलाखतीत बोलणार आहोत. तर सर, पहिला प्रश्न हाच आहे की तुम्हाला या मासिक सुरू करण्यापासून बंद करण्यापर्यंतच्या काळातील अनुभवांवर आधारित पुस्तक लिहावे असे का वाटले?
मराठीमध्ये एखादं नियतकालिक कसं सुरू होतं, कसं ते आकाराला येतं, त्याच्यापुढे कुठल्या कुठल्या अडचणी येऊ शकतात आणि ते कशा प्रकारे बंद केलं जातं याची साध्यंत सर्वंकष मांडणी करणारं पुस्तक कुठलंही नाही. वेगळ्या वेगळ्या अंगांविषयी लोकांनी लिहिले आहे की लेखक संपादक संबंध, जाहिराती मिळवणं, मुद्रणातल्या अडचणी वगैरे वगैरे, वाचन संस्कृती अशा विषयांवर लिहिलं गेलं आहे. पण सगळ्याची एकत्रित मांडणी अशी आजपर्यंत कधी कोणी केलेली नाही की अमुक अमुक तारखेला अमुक अमुक प्रकारे हे नियतकालिक सुरू झालं आणि अमुक अमुक तारखेला अमुक अमुक प्रकारे ते बंद झालं. हे कधी कुठे लिहिलं गेलेलं नाही आहे. त्यामुळे मला असं वाटलं की माझा हा जो सगळा प्रवास आहे, प्रत्यक्ष मासिक 26 वर्ष चाललं, परंतु त्याची पूर्वतयारी आणि मग त्याची सगळी निस्तरणी या सगळा जर विचार केला तर 1993 पासून 2023 पर्यंत किंवा 2022 म्हणा, अशी साधारण 30 एक वर्ष माझं भावविश्व अंतर्नादने व्यापलं होतं आणि ते कुठेतरी शब्दबद्ध व्हावं अशी माझी इच्छा होती आणि त्या कारणास्तव मी हे मासिक लिहिलं, पुस्तक लिहिलं.
आणि सर, आता तुमच्या मासिक सुरू करण्याबाबतच्या प्रेरणेबद्दल आपण बोलू. तुम्हाला एक मासिक सुरू करावे असे का वाटले आणि त्यात कुठले विषय असावेत असे तुम्हाला वाटत होते?
मला लहानपणापासून वाचनाची अतिशय आवड होती. माझे वडील कामगार चळवळीमध्ये होते. All India Port and Dock Workers फेडरेशनचे ते संस्थापक अध्यक्ष होते आणि त्यामुळे लहानपणापासूनच आमच्या घरात ते कम्युनिस्ट होते. मी त्याला कॉम्रेड म्हणूनच हाक मारायचो. आणि आमच्या घरामध्ये अशा प्रकारचं वातावरण असल्यामुळे सामाजिकदृष्ट्या बांधिलकी हा आमच्या जीवनाचा अविभाज्य भाग लहानपणापासून होता. आणि वाचनाची खूप आवड असल्यामुळे, सतत वाचत राहिल्यामुळे आणि त्या वाचनाने मला खूप आनंद दिला याची मला जाणीव होती. ज्या वाचनाने मला ज्या प्रकारे आनंद मिळाला तशा प्रकारे इतरांना देखील आनंद मिळावा ही एक प्रेरणा त्यामागची होती. दुसरं असं होतं की मराठी भाषेपुरती जी आव्हानं आहेत ती मला सतत जाणवत होती की हळूहळू मुंबईमधला मराठी टक्का घसरतो आहे, मराठी माध्यमामध्ये शिकणाऱ्यांचं प्रमाण कमी होतं आहे. आणि हे केवळ मुंबईतच होतं असं नाही, तर खेड्यापाड्यात सुद्धा असं होतं, इंग्रजी शाळांमध्येच मुलं जात आहेत. त्यामुळे मराठी भाषेचं संवर्धन करणं, तिचं जतन करणं, ती समृद्ध करणं हे मला माझे कर्तव्य वाटत होतं, कारण शेवटी ती माझी मातृभाषा होती. त्याचप्रमाणे ज्या प्रकारच्या साहित्याने मला आनंद दिला त्या प्रकारच्या साहित्याच्या प्रकटीकरणाकरता वृत्तपत्रामधून किंवा इतरत्र जागा अगदी कमी होती. एकतर अनेक मासिकं बंदच पडत गेली होती. त्यामुळे लेखकांनी काही एखाद्या विषयावरती विस्ताराने लिहावं अशा गोष्टींना वावच नव्हता, कारण वृत्तपत्रामध्ये कुठलाही लेख हा त्यांना 1000 शब्दांपेक्षा जास्त नको असायचा. परंतु अनेक निबंध वजा जे लेखन असायचं, दीर्घकथा असायच्या, समीक्षा असायची, अशा प्रकारच्या लेखनाला वाव असणारं हे नियतकालिक मला दिसेना आणि मला असं वाटलं की आपण ते सुरू करावं.
आणि सर, तुम्ही त्याबद्दल आता थोडं बोललाच, पण आपण ज्या काळात म्हणजे 1995 साली तुम्ही मासिक सुरू केले त्याबद्दल बोलू. अंतर्नाद सुरू करण्यापूर्वीचे एकूण साहित्यिक पर्यावरण खूप प्रतिकूल होते आणि मला तसे सावध करायचा प्रयत्नही काही जणांनी केला होता असे तुम्ही पुस्तकात या संदर्भात म्हटले आहे. तर याबद्दल सांगू शकाल का आणि अशा परिस्थितीत तुम्ही नियतकालिक सुरू करण्याचे ठरवले याबद्दलही सांगू शकाल का?
मला वाचनाची आवड होती आणि आपण एखादं मासिक सुरू करावं असं माझं पूर्वीपासून स्वप्न होतं. आणि माझं आणि माझ्या पत्नीचं, तिचं नाव वर्षा, आमचं जेव्हा लग्न ठरलं तेव्हाच मी तिला सांगितलं होतं की मला असं असं एखादं मराठी मासिक सुरू करायचं आहे, परंतु मासिकावरती आपला चरितार्थ चालणार नाही, कारण मासिकं एकामागोमाग एक बंद पडत आहेत, आपल्याला दिसत आहे, त्याच्या पुढच्या अडचणी कळत आहेत, तर आपल्याला काहीतरी कुठेतरी आर्थिक आपली परिस्थिती नीट व्हायला हवी, त्याशिवाय आपण हा उपक्रम करू शकणार नाही याची आम्हाला जाणीव होती. आणि त्यामुळे आमचं लग्न जेव्हा झालं 1978 सालच्या डिसेंबर महिन्यात, त्याच वेळेला मी तिला असं म्हटलं होतं की मी मुंबईमध्ये प्रिंटिंग प्रेसचा बिझनेस करीन, त्याची मला माहिती आहे सुदैवाने, कारण मी हिम्मत नावाच्या एका साप्ताहिकामध्ये काम केलेलं आहे पूर्वी. त्यामुळे हिम्मत साप्ताहिकामध्ये काम करणारे जे माझे सहकारी होते त्यांच्याबरोबर काम करताना मला आपोआपच साप्ताहिक कसं निघतं, ते इंग्रजी होतं अर्थात, ते कसं चालवलं जातं याची बऱ्यापैकी माहिती होती. आणि त्यामुळे मग मी असं ठरवलं की आपण आधी प्रिंटिंग प्रेस करावा, चालवावा आणि काही वर्षानंतर आपण हे मासिक सुरू करूया. पण जेव्हा आपल्याला असं वाटेल की आपल्या आमटी भाताची सोय झाली आहे, आर्थिकदृष्ट्या आपण स्वबळावरती उभे राहू शकतो, त्यावेळेला हे मासिक सुरू करायचं. पण त्याच्याकरता खूप प्रदीर्घकाळ थांबायचं नाही. खूप लोक काय करतात, त्यांना जे आयुष्यात करावं असं वाटतं ना ते करण्याकरता ते अगदी म्हातारे होईस्तोवर वाट बघतात आणि मग निवृत्त झाल्यानंतर काहीतरी करायला जातात. पण त्याला काही अर्थ नाही, कारण तुमची उमेदीची वर्ष ही तुमच्या आवडत्या व्यवसायात घालवण्याऐवजी तुम्ही दुसऱ्याच कुठल्या तरी व्यवसायात घालवता, ते काही मला बरोबर वाटत नव्हतं. त्यामुळे मनाशी असं ठरवलं होतं की माझ्या वयाची 40शी उलटेल त्याच सुमारास मी हे सुरू करेन, जेणेकरून पुढची 20-25 वर्ष मी माझ्या आवडीच्या व्यवसायाला देऊ शकेन. त्या दृष्टीनं 1993 सालच्या सुमारास आम्हाला असं वाटलं की आता आपल्या पोटापाण्याची सोय होऊ शकते, आपल्याला काही कोणाचं कर्ज वगैरे नाही आहे, आपल्याला एकच मुलगी आहे, आपल्या गरजा कमी आहेत, तेव्हा आपण आता हे मासिक सुरू करायला हरकत नाही. त्यावेळेला अनेकांनी मला सावध केलं होतं की हे नका करू, कारण मासिकामध्ये तुम्हाला आर्थिक उत्पन्न मिळायची शक्यता जवळजवळ नाही. माझे सासरे पोलीस डिपार्टमेंटमध्ये होते आणि त्यांनी मला तेव्हाच सांगितलं होतं की ही आर्थिक आत्महत्या ठरेल मासिक सुरू करणं, कारण ते चालणार नाही. कितीतरी वेगळ्या वेगळ्या लेखकांनी देखील मला प्रेमाने अशा सूचना केल्या होत्या. विजय तेंडुलकर उदाहरणार्थ मला म्हणाले होते, तुमची कल्पना मासिक काढायची चांगली आहे, पण तशा मासिकाला वाचक आहेत का ते बघा. आणि दुसरं असं की तुमच्यात जो एक लेखक आहे तो मासिक चालवण्याच्या धकाधकीमध्ये मरू नये, कारण मी लेखकही होतो. माझ्या काही कादंबऱ्या, काही पुस्तकं ही पूर्वीपासून प्रकाशित होत आली होती आणि ती चांगल्या उत्तमोत्तम प्रकाशकांनी प्रकाशित केली होती. त्यामुळे मला असं वाटत होतं की लेखनाकडे दुर्लक्ष तुम्ही करू नका असं विजय तेंडुलकर वगैरे यांचं म्हणणं होतं. पण तरी पण माझ्या मनात तशी तीव्र इच्छा असल्यामुळे मी ठरवलं की नाही, आपण सुरू करायचं.
सर, तुम्ही पुस्तकात साहित्य क्षेत्रातील आर्थिक बाबींबद्दल लिहिले आहे. त्यात तुम्ही असे म्हटले आहे की साहित्यिकांना दिले जाणारे मानधन हास्यास्पद वाटावे इतके कमी असते. एखादा प्लंबर, सुतार व गवंडी देखील त्याहून अधिक पैसे सहज मिळत असतो. तर याबद्दल विस्ताराने सांगू शकाल का? आणि यामागचे काय कारण काय असते याबद्दल सुद्धा सांगू शकाल का? आणि याचा काय परिणाम मराठी साहित्यिक वातावरणावर झाला आहे असे तुम्हाला वाटते?
काय आहे की कुठल्याही लेखकाला लेखनावरती प्रपंच चालवणं हे मराठीमध्ये तरी अशक्य आहे. याचं कारण त्याला लेखनामुळे जे अर्थार्जन होऊ शकतं ते इतकं कमी आहे की तो पूर्णवेळ लेखक बनायचा प्रयत्नच करू शकणार नाही. त्यामुळे आपली नोकरी, इतर व्यवसाय सांभाळून तो लेखन करतो. त्यामुळे साहजिकच त्याची सगळी प्रतिभा, सगळी कार्यशक्ती ही त्या लेखनामध्ये एकवटू शकत नाही. ते त्याला मिळणारं उत्पन्न कमी का आहे, तर पुस्तकाचे खप कमी आहेत. आता तुम्ही कल्पना करा की समजा एखाद्या पुस्तकाची किंमत 300 रुपये समजा, तर त्याच्यावरती लेखकाला कुठलाही प्रकाशक 10% जास्त रॉयल्टी देणं शक्य नाही. याचा अर्थ ते पुस्तक विकलं गेलं तर जे 300 रुपये त्या प्रकाशकाला मिळतील त्यातले फक्त 30 रुपये लेखकाला मिळू शकतात. आता बहुसंख्य मराठी पुस्तकांच्या 100-125पेक्षा जास्त प्रती खपतच नाहीत. खपाचे आकडे लोक फुगवून सांगतात, हजारो प्रती खपले, त्याला काय अर्थ नसतो, ते सगळं बोगस असतं, तसं नसतं. प्रत्यक्ष पुस्तकांचे खप इतके कमी आहेत मराठीमध्ये, 90%. अपवादात्मक 10 पुस्तकं असतील की जे भरपूर खपत असतील, पण 90% पुस्तकांचे खप हे अगदी कमी असतात. आता मराठीमधली सर्वोत्तम कादंबरी जर कुठली असं विचारलं तर बहुतेक लोक म्हणतील रणांगण, विश्राम बेडेकरांची, स्वातंत्र्यपूर्व काळात निघालेली. पण तिची पहिली आवृत्ती जी फक्त 500-600 प्रतींची होती ती संपायला 17 वर्ष लागली. म्हणजे 17 वर्षात त्या लेखकाला त्याच्यापासून काय मिळू शकणार होतं? कुठल्याही लेख, आता तुम्ही एखादा लेख लिहिला, वृत्तपत्राकडे पाठवला, तर ते मोठं वृत्तपत्र असेल, त्याच्या लाखो प्रती खपत असतील, तरी तुम्हाला मानधन म्हणून काय मिळतं? हजाराच्या वर कधीच मिळत नाही. म्हणजे मग तुम्ही दिवसभरात एखादा लेख लिहिला किंवा कथा लिहायला तुम्हाला 4-5 दिवस सहज लागतात. म्हणजे 4-5 दिवस तुम्ही जेव्हा कष्ट करता तेव्हा तुम्हाला मानधन मिळून जास्तीत जास्त 1000 रुपये मिळू शकतील.
म्हणजे तुमचं रोजचं उत्पन्न लेखनापासूनचं 200-300 रुपयात जास्त जाऊ शकत नाही. आता तेवढे पैसे तर प्लंबर आणि सुतार पण कमवतात. म्हणजे साहित्याचं जे वास्तव, दुर्दैवाने हे जे वास्तव चित्र आहे ना, हे कोणीच सांगत नाही, हे याचा कधी उच्चारच होत नाही. त्यामुळे लोकांना कल्पनाच नाही आहे की रियालिटी काय आहे साहित्य क्षेत्राची. लोक काहीतरी हवेत बोलतात, काहीतरी जबरदस्त समीक्षकी शब्द वापरून, जडजब्बार शब्द वापरून काहीतरी त्याने कसा एक ऑरा निर्माण केलाय साहित्य विषयाभोवती, काहीतरी काहीतरी प्रचंड काहीतरी ग्रेट असं काहीतरी. तसं काही नाही आहे रियालिटीमध्ये. रियालिटीमध्ये ते अगदी अर्थार्जनाच्या दृष्टीने अगदी खालच्या पातळीवर आहे. आणि हे वास्तव आहे, कारण हे मी स्वतः अनुभवलं आहे ना, कारण मी लेखकही होतो ना. तुम्ही एखादं पुस्तक लिहिण्याकरता कधी कधी एक एक दोन दोन वर्ष तुम्ही मेहनत करता, त्याच्याबद्दल तुम्हाला मिळू काय शकतं 5,000 10,000, ते देखील बरेच प्रकाशक देतच नाही, क्वचित कधी देतात. मराठीचे 90% प्रकाशक देतच नाही, हे कोणीच बोलत नाही, कारण कोण बोलणार. त्यामुळे प्रत्यक्षात मराठी साहित्यामधून अर्थार्जन होणं हे अतिशय अवघड आहे, कारण मुळात त्याचा खप कमी आहे, वाचन संस्कृती पुरती रुजलेली नाही, पुरेशा प्रती जात नाही. बरं, त्या पुस्तकाचा विक्रेता त्याचं कमिशन घेत असतो, ते पुष्कळदा 40% असतं, ते लेखकापेक्षा विक्रेत्याचं कमिशन जास्त असतं. आता हे जे मराठी प्रकाशन व्यवसायामध्ये हे जी आकडेवारी आहे ना, ती कोणी बोलत नाही. लोक मोघम बोलतात, जनरलाइज्ड बोलतात, पण जनरलाइज याच्यावरून आपल्याला नेमका अंदाज येत नाही.
आणि सर, त्याबद्दल तुम्ही आता बोललाच, पण तरी तुम्ही पुस्तकात एक निरीक्षण नोंदवले आहे, त्यात तुम्ही म्हटले आहे की मराठी साहित्य व्यवहार खूप अपारदर्शी आहे आणि त्याच्या नेमक्या आकडेवारीचा अभाव आहे, त्याबद्दल तुम्ही बोललाच आहात थोडं. ही संदिग्धता एकूण साहित्य व्यवहार अधिक उच्च स्तरावर जायला मारक असल्याचे तुम्ही पुस्तकात म्हटले आहे. याचे एक उदाहरण तुम्ही पुस्तकात दिले आहे, ज्यात तुम्ही म्हटले आहे की पुस्तकाच्या किती प्रती छापल्या, किती विकल्या गेल्या याची आकडेवारी फारच कमी प्रकाशक लेखकाला कळवतात. तर याबद्दल सांगू शकाल का आणि या संदर्भात अजून काही उदाहरणे सांगू शकाल का? ही अपारदर्शकता निर्माण होण्यामागे कोणती कारणे असावीत असे तुम्हाला वाटते आणि ही साहित्य व्यवहार उच्च स्तरावर जायला मारक आहे असे तुम्हाला का वाटते आणि ही अपारदर्शकता अंतर्नाद मासिकासंदर्भात येऊ नये याबद्दल तुम्ही कशा प्रकारे काळजी घेतली होती?
आता बघा की आता मासिकाच्या संदर्भात बोलतो आधी. आमच्याकडे जे साहित्य यायचं त्याच्यामधलं फारच थोडं आम्ही स्वीकारू शकत होतो. बहुतेक साहित्य आम्हाला परत करावं लागायचं, कारण आमची जी साहित्यिक अभिरुची होती त्या दर्जाचं साहित्य येत नव्हतं. लिहिणारे प्रचंड होते, प्रचंड खप पडायचा, नुसता महापूर यायचा, लोक पाठवायचे, कारण अंतर्नाद छापून आलं तर त्यांना मोठेपणा वाटायचा, त्याच्यात त्याला स्टेचर होतं. त्यामुळे आमच्याकडे लिहिणारे खूप होते, पण प्रश्न असा आहे की त्याच्यामधलं चांगलं, दर्जेदार, अभिजात हे फार थोडं असायचं.
आता तरी देखील आम्ही काय करायचो, जेव्हा आम्ही एखादं लेखन स्वीकारायचो तेव्हा त्या लेखकाला स्वीकृतीचं जे पत्र द्यायचं त्या पत्रामध्ये आम्ही लिहायचो की तुम्हाला या लेखाचं किंवा कथेचं आम्ही इतकं इतकं मानधन देऊ आणि ज्या दिवशी अंक प्रसिद्ध होईल त्या दिवशी तो अंक आणि मानधन तुमच्या हाती पडलेला असेल. म्हणजे 1 तारखेला अंक प्रकाशित होणार असेल तर 1 तारखेला मानधनाचा चेक त्या लेखकाच्या हातात पडलेला असायचा. ही दक्षता आम्ही जे पाळत आलो आणि आम्ही संपूर्ण आमच्या वाटचालीमध्ये अत्यंत अत्यंत कटाक्षाने दक्षता घेतली. दुर्दैवाने अशा प्रकारच्या चोख व्यवहाराला मराठी साहित्य विश्वात कोणी किंमत देत नाही. त्यांना याचं महत्त्वच वाटत नाही. ते बाकीच्या फालतू गोष्टींबद्दल बोलत राहतील की कशी प्रतिभेची झेप आहे वगैरे वगैरे, पण अरे तू त्या लेखकाला पैसे the less का, किती the less, याच्याबद्दल कोणी बोलतच नाही. तर ही जी संदिग्धता आहे ती मारक आहे, कारण त्यामुळे त्या लेखकाला प्रेरणा कुठे मिळते की मी लिहून काहीतरी मोठा होईल. आता कुठलाही तरुण आज एखादं व्यवसाय क्षेत्र का निवडतो? तुम्ही कल्पना करा ना, तुमच्या आजूबाजूला बघा, तरुण मुलं आहेत ना, तो का निवडतो? तर त्याला दिसतं की याच्यामध्ये मला फ्युचर आहे, याच्यात मला करिअर आहे, याच्यामध्ये मला महिन्याला 50,000 60,000 रुपये पगार मिळू शकतो. असं जर असेल तरच तो जाईल ना त्याच्याकडे. दुर्दैवाने ज्यांच्यामध्ये अशी क्षमता आहे, प्रतिभा आहे, बौद्धिक कुवत आहे, ती माणसं त्यामुळे साहित्य क्षेत्राकडे वळतच नाहीत. ती म्हणतील मी कशाला पुस्तक लिहित माझ्या आयुष्यातले एक वर्ष काढू, त्या एक वर्षात मी कुठेतरी नोकरी केली तर मी करिअरमध्ये आणखीन पुढे जाईन, मला 10 लाखाचं पॅकेज मिळतं एका वर्षात. त्यामुळे त्या तरुण बुद्धिमान मुलांनी साहित्याकडे वळावं असं वातावरण आम्ही निर्माण नाही करू शकलेलो. ही त्यातली मोठी एक कमतरता आहे साहित्य व्यवहारातली.